चला मित्रांनो, आज आपण खिरारीपाडा ते हरिश्चंद्र ट्रॅक करणार आहोत. गावचे सगळे मित्रमंडळी सकाळीच उठून चारच्या दरम्यान पोचलेले आहेत आपल्या लोकेशनवरती, म्हणजे समाज मंदिरासमोर. सगळ्यांची तयारी झालेली आहे आणि सगळे खुश आहेत, एक्साइटमेंट आहेत, कसा असेल गड, काय कसं. तर चला स्टार्ट करू. आता जर्नी झाली स्टार्ट. सकाळी पहाटेच्या सुमारास काही दिसत नव्हतं, पण मजा आलेली ट्रॅव्हलिंगसाठी. सकाळी पहाटे पहाटे आम्ही सकाळी आम्ही घोटी हायवे क्रॉस केला आणि पोचलो. तिथे आम्हाला हा एक छोटासा मित्र भेटला होता आणि सर्वजण चहाच्या आतुरतेने होते, कुठे चहा भेटेल याच्या शोधात. पण सकाळी सकाळी टपऱ्या उघड्या नव्हत्या म्हणून आम्ही परत प्रवास चालू केला. हा नजारा तर खूपच भारी होता, कारण की हे नॅचरली बघणे आणि टीव्हीत बघणे खूप फरक आहे. प्रवास करताना मध्ये मध्ये जे डोंगर दऱ्या होत्या खूप मनाला भावत होत्या आणि खरोखर सकाळ सकाळी ट्रॅव्हलिंग करण्याची मजाच वेगळी असते. आम्ही घाई करत होतो ते सकाळी सकाळी गड चढण्याचा प्रयत्न करत होतो. हे बघा सुसाट, दुसरा हिरो, तिसरा हिरो. खरोखर मजा आली. मित्रांसोबत फिरण्याचा एक वेगळाच अनुभव असतो आणि ते पण आपले गावचे लहानपणीचे लंगोटी यार असले तर अजून वेगळीच मजा असते आणि तीच मजा आज आम्ही घेत होतो.
नाही ना अजून एकदा सांगत पण मग असं ना म्हणून मग येवायची आला अजून मग त्याच्यात पण तुला तर जवाडच नाही त्याच्यात, तुला तर जवाडच नाही.
घाटांचा रस्ता होता आणि रस्ता खूप भारी होता, त्याच्यामुळे राईड करायला मजा आली.
तर मग तठही कोणा
जास्त गाड्या नव्हत्या. आणि हा खरी हे सीन होता. सकाळी सकाळी सूर्य उगवला आणि खरोखर का खतरनाक दिसत होता ना, मनाला भावून गेला. अखेर भेटली आम्हाला ती चहाची टपरी आणि चहा चहा खरोखरच खूप भारी होता. आणि जसा चहा पिला जरा बरं वाटलं. चहा पिऊन परत आम्ही राईड सुरू केली. हा रस्ता घाटांचा होता, जाम मजा आली.
मग मग तुम्ही करून दिला.
हा आम्ही शॉर्टकट रस्ता पकडला, पण तो जरा जास्तच खराब, त्यामुळे सगळ्यांची हालत खराब झाली होती. वीस किलोमीटरचं अंतर वाचवण्यासाठी सगळ्यांची हैराणी झाली होती, कारण की या रस्त्याला खूपच मोठमोठ्या दगडी होत्या आणि याच्यात चालवणे म्हणजे लडाख ॲडव्हेंचर बाईकच लागेल. लडाख.
भीमर.
एक एकाची हालत खराब झालेली. हे बघा, हे बघा प्रो रायडर.
पण खाय पी
आणि आणि कसं बस वरती पोचण्याच्या नादात तो घाट क्रॉस केला, पुढे गेलो. ते समोर डॅम लागला. डॅम खूपच भारी होता आणि एक वॉटरफॉल बघायला भेटला. पाणी होतं डॅममध्ये आणि या डॅममध्ये मच्छी पालन केली जाते. अखेर गडाच्या पायथ्याशी आम्ही पोचलो आणि तयारी केली ती ट्रॅक सुरू करण्याचा.
सकाळी चारला निघलो होतो आम्ही पहाटे, आता येऊन पोचलोय हरिश्चंद्र गडाच्या गेट समोर. हे सगळे आपले मित्रमंडळी.
हरिश्चंद्रगड आणि खूपच एक्सायटेड होते आता वरती चढण्यासाठी, कारण की आम्ही बाईक चालवून थकलो होतो आणि हा ट्रॅक आम्ही सुरू केला.
आता आम्ही ट्रॅक चालू करतोय. चला let's go.
स्टार्टिंगला वाटत होता, कारण की गडाच्या पायथ्यापासून जो वरचा खाल दिसत होता, दुसरे डोंगर दिसत होते,
चला
नंतर इथे बाल्या, केतन,
ए चला पटापट जरा घाय करा.
हे नितीन, उमेश, सोनू, पप्पू, राहुल ही टीम होती. स्टार्टिंगलाच फुल जोशमध्ये चढणारी ही तरुण पिढी नंतर दरडीला जरा
अरे एनर्जी आहे ताव स्टाईल मारती. घे बाल्या,
आणि
ए घे मोबाईल घे चल.
जसं वरती चढत होतो बरं वाटत होतं, वेगवेगळा अनुभव येत होता.
<laughs>
सकाळी एक कप चहा पिला होता, नंतर मग चिप्स खायची वेळ आली. चिप्स खायला सगळे असे तुटावून पडले ना की सगळ्यांची हालत खराब होत आलेली. एक एक चिप्स खाल्लं आणि आम्ही चढलो वरती. जसं वरती चढलो ते स्टार्टिंगलाच आम्हाला भगवा झेंडा दिसला आणि मनाला शांती भेटली. समोर ते मंदिर दिसलं, अजून उत्सुकता वाढली आणि आम्ही मंदिराकडे जायला निघालो. मंदिरात जसे गेलो तसे मंदिर होतं, त्याच्यात पाणी साठलेलं. त्या साईडनी शंकराची पिंड, मस्त असं मंदिर. मंदिरात शिरलो, दर्शन घेतलं आणि ह्या साईडला अप्रतिम असं कोरीव काम होतं. ही ही गुफा आहे, आतमध्ये खूप खोल आहे. अंधार त्याच्यामुळे काय हे समजत नव्हतं, पण अप्रतिम असं कोरीव काम होतं. आतमध्ये पाण्याची टाकी होती, खूप खोल होती. हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर, ह्याच्यात दोघांचं दर्शन घेतलं आणि मग गणपतीच्या मंदिरात शिरलो. अप्रतिम असं कोरीव काम मंदिर आणि हा गणपती, याचं सुद्धा दर्शन घेतलं खरोखरच. आणि हेच ते मंदिर ज्याची आतुरता आम्हाला लागली होती. आतमध्ये खरोखरच तीन पिलर तुटलेले आणि एका पिलरवर उभं असलेलं हे मंदिर, मध्ये शंकराची पिंड आणि ह्या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी बघा किती आतुरता होती. एवढं थंड पाणी आणि यांनी सुरुवात केली फेरे मारायला. दर्शन घ्यायचं तर होतंच. हर हर महादेव बोलत, हर हर महादेवाचा नारा देत फेरे मारायला सुरुवात केली. खरोखरच खूप थंड पाणी आणि सगळ्यांची हालत खराब. पण जसं देवाचं नाव घेतलं, महादेवाचं नाव घेतलं, पूर्ण जोशमध्ये फेरे मारायला सुरुवात केली.
एक झाला.
थोडीशी मजाक मस्ती पण इथे चालू झाली मग आमची, कारण की पाणी थंड होतं. मग काय, आली माझी बारी. मी पण डुबकी घातली आणि घेतलं महादेवाचं दर्शन.
दर्शन घेऊन झालं आणि मग लागलेली भूक.
हा राहील राहील
जेवणाला काय पिठला आणि भात.
हे बाले.
हे थांब ना, मी नाही. अरे मी मी नाही ना, हे नाही आता तरी ना.
जेवण कसं आहे?
जेवणाची सोय
हे पाय तांबोटा पण सापडला.
एक नंबर जेवण.
अतिशय उत्तम.
प्रमोद भाऊ, जेवण कसं आहे?
त्याला भरपूर दे.
जास्त जेवणा नको घेस. काय म्हणजे जेवणा येत नाही काय?
बस चल. शपथ, हे हॉल आहे रे. खास आहे.
पोटभर जेवले आणि मग लागली यांना झोप, जोर झोप.
खाना खाने. ए, ए, ए.
एकदाशी पोचलो कोकण कड्यावर. कोकणकडा बघून खरोखर एक अप्रतिम अविस्मरणीय क्षण होता तो आणि ते दृश्य खूपच सुंदर.
हा.
याला नुसतं फोटो काढायला पाहावं. काढ ना.
दुसऱ्या दिवशी सकाळीच उठून आम्ही लवकर लवकर सूर्योदय बघायला चढण्यासाठी सुरुवात केली.
ए, लवकर या, लवकर.
सूर्योदय बघण्यासाठी सगळ्यांची तळमळ आणि ती केलेली खटापट. मनाला मोहून टाकेल असं दृश्य बघण्यासाठी आम्ही सकाळीच येऊन बसलो होतो आणि हेच ते दृश्य खरोखर एक वेगळाच अनुभव. आणि मग काय, थोडंसं फोटोशूट केले, रील्स बनवल्या.
आणि या क्षणाचा पाहिजे तेवढा आनंद घेतला. खूप सुंदर, मनाला मोहून टाकेल असं दृश्य आणि हाच अनुभव लाईफ टाईम राहील म्हणून त्यासाठी केलेली ही खटाटोप. खूपच सुंदर असा हा ट्रेक आम्ही यशस्वीपणे पार पाडला. मजा आली. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा नक्की.